सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत रेकॉर्ड ब्रेक कांद्याची आवक होत असल्याने सोलापूर बाजार समितीत सोयीसुविधांचा पुरता बोजवारा उडाला आहे. यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी, व्यापारी यांना अक्षरशः नरकयातना भोगाव्या लागत आहेत. स्वच्छतागृहाची सोय नसल्याने शेतकरी उघड्यावरच शौचास करताना दिसत आहेत. मार्केटमध्ये प्रचंड दुर्गंधी पसरली असून नाक बंद करून फिरण्याची वेळ आली आहे. यामुळे अनेकांना याचा त्रास होत आहे. विशेष म्हणजे मार्केट कमिटीमध्ये भाजपची सत्ता आहे. राज्यात आणि केंद्रातही भाजपची सत्ता आहे. भाजपा आमदार विजयकुमार देशमुख यांच्याकडे मार्केट कमिटीच्या तिजोरीच्या चाव्या आहेत. भाजपच्या अंतर्गत राजकारणामुळे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत घाणीचं साम्राज्य पसरलं आहे.
आज बघा, मार्केटमध्ये दररोज एक 10 दिवस झालं हजारो गाड्याची आवक आहे. केवळ ढिसाळ नियोजन आणि मार्केट कमिटीच्या चुकीमुळं सगळ्या शेतकऱ्यांचे हाल खूप होत आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी इथं ना लघवीची सोय आहे ना जेवायची सोय आहे. जे काही करायचं आहे अडचणीच करायचं आहे, अडचणीच मरायचं आहे, व्यापाऱ्यांनीच मरायचं आहे. मार्केट कमिटी मात्र नुसतं बसल्या जागी मालक होऊन बसली आहे. आणि केंद्र सरकारनं निर्यातबंदी न सांगता जे काम केलेलं आहे त्याच्यामध्ये खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आमच्या गाड्या एक्सपोर्टसाठी रस्त्यात होते, करोडोंचं नुकसान झालेलं आहे. हे कोण भरून देऊ शकतं आहे का? कोणी देऊ शकणार नाही. आणि मार्केट कमिटीमध्ये सगळे गेट जे आहेत फक्त चोरांसाठी ओपन आहेत, चांगल्यांसाठी ओपन नाहीत. तुम्हाला सांगतो, मार्केट कमिटीमध्ये एवढी चोरी आहे हिशोबाच्या बाहेरमध्ये. तुम्हाला इथं तुमचे कॅमेरे असतील तर बघा किती बाया पिशव्या भरून बाहेर जातात आणि मार्केट कमिटीच्या गेटच्या बाहेरच कांदे विकत बसतात चोरं. त्याला मार्केट कमिटी काय करू शकत नाही. आणि जे आम्हाला त्यांना भांडणं करायचे आहेत आम्हीच करावं लागतं आहे. मार्केट कमिटी फक्त बघायचं सोंग घेते, बाकी काय करत नाही. आणि गेटमध्ये वॉचमॅन जे आहेत फक्त कागदावरती, आम्हाला तरी कुठं दिसत नाहीत. जे चोरं येतात ना तेच वॉचमॅनला काय म्हणतात, हे गबस रे, म्हणजे अरेरावी झाली इथं सगळ्यांची. आणि यावर मार्केट कमिटीचं काय बोलणं नाही आहे. कर्मचारी लोक तर आम्हाला कुठं दिसत नाहीत, फक्त टिपणं कुठं आहे, शेअर्स कुठं आहे एवढंच त्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर यांना चोरी का थांबवता येत नाही याचं कारण आजपर्यंत आम्हाला कळालं नाही. आता मागं पण मागच्या चेअरमनच्या टर्ममध्ये पण 1000-1200 गाडी आवक होती, असं कधी म्हणजे गोंधळ उडालं नाही आहे, एकदम शिस्तीत कामं होत होते. आताच का कर्मचारी कुठं गायब झाले मला विचारायचं मार्केट कमिटीला. आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी कुठलेही कर्मचारी नाही आहे, ना व्यापाऱ्यासाठी कुठली सुविधा आहे, ना शेतकऱ्यांसाठी कुठली सुविधा आहे. यामुळे सगळं बोजवारा उडालेलं आहे सध्याला तरी. मार्केट कमिटीवर शेतकऱ्यांचं प्रेम आहे, तसं मार्केट कमिटीचं प्रेम शेतकऱ्यावर आणि व्यापाऱ्याला राहायला पाहिजे, पण ह्यांचं प्रेम कशावरती वेगळं आहे मला माहीत नाही आहे. एवढंच मी बोलतो.